मंडळी, एसी न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं सरसे स्वागत आहे. मंडळी, आज आपण एका भाजपच्या कार्यकर्त्याशी बातचीत करणार आहे. नक्कीच सध्या अ, सोलापूर लोकसभेचं वातावरण कसं आहे, सध्याची स्थिती काय म्हणते हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय वाटतंय, कसं आहे सध्या सोलापूरचं राजकारण?
सध्या अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण भाजपला आहे.
हम्म.
महत्त्वाचं म्हणजे भाजपची म्हणजे आमची जमेची बाजू जी आहे ती सध्या सर्वात पॉवरफुल आणि लोकप्रिय उमेदवार जो आहे तो रामभाऊ सातपुते साहेब आपल्या मतदारसंघाला मिळालेला आहे.
हम्म. हम्म.
आणि आमदार रामभाऊ सातपुते साहेबांची उमेदवारी म्हणजे जनतेच्या हिताची उमेदवारी आहे. आपण सध्या पाहतोय की रामभाऊ सातपुते साहेबांचं काम जर माळशिरस मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर अतिशय रस्ता असेल, वीज असेल, पाणी असेल. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आयुष्यामध्ये एखाद्या माणसावर जर संकट आलं तर ते सर्वात मोठं संकट कुठलं असतं तर हॉस्पिटलचं असतं.
हम्म.
हॉस्पिटलची पायरी चढाई म्हटलं तर लाखोंचा खर्च असतो. अशा लाखोंच्या खर्चाला
म्हणजे थोडक्यात रामभाऊ सातपुते म्हणजे आरोग्य दूत आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
आरोग्य दूत आहे असं माझं म्हणणं म्हणण्यापेक्षा संपूर्ण माळशिरस मतदारसंघातील जनतेचं आहे.
हम्म. काय वाटतंय सध्या स्थितीमध्ये सध्या स्थितीमध्ये सोलापूरचं राजकारण किंवा स्थानिक पंढरपूर तालुक्याचं राजकारण काय म्हणतंय?
नाही, सोलापूर शहरात जर पाहिलं तर मोठी आघाडी मिळणार आहे भाजपला.
हम्म.
पंढरपूर शहराची परिस्थिती तीच आहे.
हम्म.
सचिनदादा कल्याण शेट्टीचा मतदारसंघ अक्कलकोट शहर, तिथे तर फार मोठी प्रचंड आघाडी मिळणार आहे.
हम्म.
आणि मोठी मोठी शहरं तर आघाडीवर आहेत आणि सर्वसामान्य गावामधून देखील रामभाऊ सातपुतेंच्या उमेदवारीमुळे अतिशय फार मोठं उत्साहाचं वातावरण आहे.
आता रामभाऊच्या विरोधात ज्या उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
त्यांच्याबद्दल काय वाटायचं आहे? सध्याचे उमेदवार जी काय प्रणितीताई शिंदे आहेत, गेल्या दहा वर्षापूर्वी त्यांचे वडील सुशीलकुमार शिंदे साहेब देशाचे गृहमंत्री होते, अर्थमंत्री होते. त्यावेळी ते सोलापूर जिल्ह्याचा म्हणावा तसा विकास करू शकले नाहीत. त्यामुळं त्यांच्या मुलीकडून अपेक्षा करणं चुकीचं आहे. आज त्यांच्याकडे कुठली प्रकार सत्ता नाही, ते कुठलाही विकास करू शकत नाहीत. पण रामभाऊ सातपुते यांचं जर सांगायचं म्हटलं, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांचा ते राईट हँड आहेत.
हम्म.
त्यामुळं त्यांची काम करण्याची पद्धत अतिशय वेगळी आहे. बाकीचे आमदार साहेबांची पद्धत वेगळी असते, परंतु महाराष्ट्रातील हा एकमेव आमदार आहे.
नक्की काय आहे असं अं, रामभाऊ सातपुतेने केलेली पाच कामं सांगा.
त्यांनी तुम्हाला आत्ताच सांगितली कामं, रस्त्याचं काम चकाचक आहे, प्रशासनावर कडवी नजर आहे, आरोग्य दूत म्हणून त्यांना ओळखलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
विजेचा प्रश्न असेल तर तात्काळ मार्गी लावतात. परवा आपल्या भीमा नदीकाठचा अजून खासदार व्हायचेत तवरच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी मागणी केली होती, तर त्यांच्या एका फोनवर देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांना त्यांनी फोन लावला, जिल्ह्यातील सर्व नेते मंडळींची बैठक घेतली आणि देवेंद्र भाऊंनी कलेक्टरला फोन केला.
हम्म. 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 हम्म.
तर तिसऱ्या दिवशी तुम्ही माहिती घ्या या नदीच्या कडेच्या लोकांची की त्यांनी सहा तासात लाईटची सोय त्यांनी आमदार खासदार होण्याच्या अगोदर केली, ही त्यांची कमांड आहे, काम करण्याची पद्धत आहे.
भीमा नदी लोकांची लाईटची समस्या होती. हम्म. हम्म. आता अ, स्थानिक मतदार आहेत किंवा स्थानिक नागरिक म्हणतात की गेले दहा वर्ष भाजपचा खासदार होता, त्यावरती काही नागरिकांची नाराजी आहे.
हा,
काय वाटतं याबद्दल?
नाराजी वगैरे तशी काय नसते. खरं तर खासदारचं काम म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचं काम असतं आणि मोदी साहेबांना जो विकास केलाय, आज तुम्ही सोलापूर अक्कलकोट बघा, सोलापूर तुळजापूर बघा, सोलापूर पुणे बघा, सोलापूर सांगली, कुठलाही तुम्ही विजापूर रस्ता बघा, चकाचक आहे.
हम्म. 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 हम्म.
अतिशय चांगल्या प्रकारचं गुळगुळीत रस्ते झालेत, कुठल्या प्रकारचा अपघात होत नाही.
हम्म. हम्म.
हे केंद्र सरकारने जी कामं केलेली असतात ती खासदारचीच असतात.
हम्म.
आणि गेल्या दोन वेळा शरद बनसोडे साहेबांनी देखील चांगलं काम केलेलं आहे.
हम्म.
आमच्या पोळवाडीचा रस्ता गेल्या पंचवीस तीस वर्षापासून प्रलंबित होता, अतिशय चांगल्या प्रकारचा रस्ता त्यांनी केलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आता तर इतका स्ट्रॉंग उमेदवार आहे भाजपला की काँग्रेसनं इतकं सांगतो काँग्रेसला की त्यांनी त्यांचं डिपॉझिट वाचवावं, कारण इतका तुल्यबळ उमेदवार भाजपने निवडलेला आहे.
हम्म. हम्म.
भाजप हा पक्ष अतिशय स्ट्रॉंग पक्ष आहे. तो माहिती घेतल्याशिवाय, चौकशी केल्याशिवाय की कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो, त्यांनी पूर्ण ग्राउंड लेवलची माहिती घेतली की तिथं ते रामभाऊ सातपुते साहेब विक्रमी मताने निवडून येऊ शकतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांची केंद्राने राज्यानं उमेदवारी फायनल केलेली आहे आणि त्यांनी आज प्रचारात आघाडी घेतलेली आहे. सुभाषबाबू देशमुख असतील, विजयकुमार मालक असतील, सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, आमचे मुन्नासाहेब महाडिक असतील, या, या प्रशांत मालक परिचारक असतील, या सर्व नेते मंडळींनी स्वतःच्या खांद्यावर जबाबदारी घेतलेली आहे की राम सातपुते साहेबांना लोकसभेत पाठवायचं.
हम्म.
मग आज इतक्या मोठ्या नेत्यांनी जर ठरवलं असलं की रामभाऊ सातपुते साहेबांना लोकसभेत पाठवायचं, त्यांना कोणी रोखू शकणार नाही.
हम्म.
सर्वसामान्य जनता मतदार तर रामभाऊ सातपुते साहेबांच्या संपर्कात आहे, ते कनेक्टिंग आहेत, ते त्यांचा फोन उचलतात आणि फोन उचलणारा नेता कधीही चांगलाच म्हणावा लागेल.
हम्म. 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 काय वाटतंय एकंदरीत सोलापूर लोकसभेमधून रामभाऊ सातपुते यांना लीड किती मिळू शकतं?
साधारणतः रामभाऊ सातपुते साहेबांना मी इतकंच सांगेन की सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदान मोहोळ तालुक्यामधून होईल.
हम्म. हम्म.
कारण आज मोहोळ तालुक्यातील राजकारणी नेते मंडळी जर पाहिलं तर सर्व नेते मंडळी रामभाऊ सातपुते साहेबांच्या पाठीशी आहेत.
हम्म.
मग सचिनदादा कल्याण शेट्टीच्या मतदारसंघातून देखील लीड मिळणार आहे, सुभाषबापू देशमुख साहेबांच्या मतदारसंघातून लीड मिळणार आहे.
हम्म.
महत्वाचं स्ट्रॉंग म्हणजे विजयकुमार मालकांचा मतदारसंघ तर एकदम सेफ मतदारसंघ आहे, तिथून शंभर टक्के आघाडी आतापर्यंत गेल्या पंधरा वर्षात आलेली आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा चांगली असणार आहे.
हम्म.
पंढरपूर तालुक्यामधून देखील आघाडी मिळणार आहे.
हम्म.
त्यामुळे आता इतकंच विचारा की रामभाऊ सातपुते साहेब हे किती मतांना निवडून येऊ शकतात, त्यांचा विजय तर निश्चित आहे.
हम्म. लीड किती मतांना होईल त्यांना?
साधारणतः ते दोन लाख पन्नास हजार मताच्या फरकानं मोठ्या संख्येनं निवडून येतील.
हम्म. आता यासोबत म्हणजे भाजपसोबत महायुती आहे, त्यासोबत अजूनही आता वंचितनं पण उमेदवार जाहीर केलाय, तर काय वाटतंय म्हणजे वंचितचे मत कोणाकडे फिरतील?
नाही, तसं काय नाही. एक प्रत्येक पक्षाचा एक मतदार असतो. भाजप असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, प्रत्येक पक्षाची मतं फिक्स असतात.
हम्म. पण तुम्हाला काय वाटतं एक कार्यकर्ता म्हणून,
तसं वंचितची देखील मतं असतात, त्यांची त्यांची मतं त्यांना मिळणार त्यांच्या उमेदवाराला.
कार्यकर्ता म्हणून काय वाटतंय की याचा फटका कोणाला बसेल वंचितच्या उमेदवाराचा?
नाही, फटक्याचा विषय नाही आहे तसं काय. भाजपचे फिक्स मतदार आहे, ते विक्रमी मतांना आमचे रामभाऊ सातपुते साहेब निवडून येतील.
हम्म.
वंचितचा फटका वगैरे काही बसणार नाही. वंचितचे स्वतःचा मतदार जो आहे तो त्यांच्या उमेदवाराला मिळणार आहे.
हम्म.
साधारणतः कसं काय होईल राजकारण?
साधारणतः राजकारण पाहायचं म्हटलं तर आपण सोलापूर मत मतदारसंघातून जे सिद्धेश्वर स्वामी महाराज होते गेल्या वेळी निवडून लढवले होते त्यांनी, त्याच्या अगोदर शरद बनसोडे साहेब होते, ते इतके थोडंसं मतदारांच्या ओळखीचे नेते नव्हते, संपर्कात होते पण ते असं जनते जनतेच्या ओळखीचे नव्हते.
हम्म. संपर्कात होते. हम्म. हम्म.
परंतु रामभाऊ सातपुते साहेब एक उमदं नेतृत्व आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे त्यांची काम करण्याची पद्धत.
हम्म.
आणि इतका उमदा नेता जर जनतेला मिळाला तर त्या जनतेचं भाग्य आहे. आपल्या सोलापूर मतदारसंघामध्ये ते चांगलं काम करतील, जनतेच्या संपर्कात राहतील.
हम्म.
महत्वाचं म्हणजे परवा त्यांच्याशी माझी चर्चा झाली की त्यांनी सांगितलं की विजयराज, ज्यावेळी मी निवडून येणार आहे त्यावेळी सोलापूर मतदारसंघामध्ये, सोलापूर शहरामध्ये सर्वात मोठं असं संपर्क कार्यालय जनतेच्या सेवेसाठी मी काढणार आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या संपर्क कार्यालयाला आठवड्यातून चार दिवस जनतेसाठी वेळ देणार आहे, जनतेची कामं करणार आहे. महत्वाचं म्हणजे हॉस्पिटलच्या काही अडचणी असतील, या रुग्णांना काही उपचार मिळत नसेल, त्यांची परिस्थिती नसेल, तर अशा गोरगरीब जनतेला आम्ही अहोरात्र झटेन, त्यांच्या त्या रुग्णांना जीवदान देण्याचा प्रयत्न करीन.
हम्म.
हे मी माझ्या हातात जे काय आहे ते मी सर्व काही जनतेसाठी करत राहीन.
हम्म.